नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची, म्हणजे शरद पवार साहेबांनी मोठा विश्वास दाखवून त्यांच्याकडे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचं शॅडो कॅबिनेट मंत्रिपदाचं पद दिलेलं आहे आणि हे पद मिळताच त्यांनी आता कामाला सुरुवात केली असं एकंदरीत आपल्याला सगळ्यांना दिसतंय. काल परवा जी त्यांनी भेटीगाठी घ्यायला सुरू केले, तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर त्याच विषयाची चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की हर्षवर्धन पाटील <clears throat> हे ह्या ज्या 2024चे इलेक्शन झालं, निवडणुका झाल्या, तेव्हापासून हर्षवर्धन पाटील चांगलेच कामाला लागलेले दिसत आहेत असं एकंदरीत आपण पाहिलेलं आहे. 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाल्याने तसंच शरद पवारांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे, या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांना आतापर्यंत मोठं पद असं नव्हतं, मोठी जबाबदारी अशी नव्हती. परंतु शरद पवारांनी शॅडो कॅबिनेट मंत्रिपदाची जी स्थापना केली आहे, शॅडो कॅबिनेट मंत्रिपदाच्या ह्याच्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांना चांगले असं पद मिळालं आहे. त्याचबरोबर त्यांना उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र असे दोन्ही ठिकाणचं त्यांना अध्यक्ष करण्यात आलेलं आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणची जबाबदारी ही त्यांच्यावरती देण्यात आलेली आहे. आता ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, अगदी ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती, कारखानदारी निवडणुका, ह्या ज्या सगळ्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये हर्षवर्धन पाटील यांचा फायदा होईल, हर्षवर्धन पाटील यांच्या अनुभवाचा फायदा होईल म्हणून शरद पवार यांनी त्यांच्यावरती उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा पक्ष जो आहे ह्या प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये पक्ष आहे जास्त आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. त्यामुळं आणि दोन ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा चांगला दबदबा आहे आणि याच ठिकाणचं प्रमुख पद हे हर्षवर्धन पाटील यांना देण्यात आलेलं आहे. आणि हे पद मिळताच हर्षवर्धन पाटील देखील कामाला लागलेत असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. हर्षवर्धन पाटील यांनी भेटीगाठींचा कार्यक्रम सुरू केला असल्याचं दिसतंय. त्यातच त्यांनी जे स्वारगेट बसस्थानक आहे, म्हणजे जो दत्तात्रय गाडे या नराधमाने शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय महिलेवरती बलात्कार केला होता, त्याची घटना ताजी आहे. तसंच त्याला अटक देखील करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मात्र अनेक नेते मंडळींनी गाठी भेटी दिल्या होत्या या स्वारगेट बस स्थानकाला, परंतु हर्षवर्धन पाटील यांनी देखील स्वारगेट बस स्थानकाला जाऊन भेट दिली, तिथल्या सुरक्षेचा आढावा घेतला. तसंच तिथले जे डेपो मॅनेजर असतील, बसचं हे असतील, यांच्याशी संवाद साधला. तसंच तिथं जाऊन नागरिकांशी संवाद साधला. तसंच इंदापूर तालुक्याचा देखील त्यांनी दौरा सुरू केला की काय असं दिसतंय. इंदापूरच्या बस स्थानकात देखील त्यांनी सुरक्षेचा आढावा घेतला. इंदापूर बस स्थानकाला देखील भेट दिली आणि या ठिकाणची जी सुरक्षा व्यवस्था, म्हणजे इथं ज्या महिला मुली ह्या ज्या आहेत शिक्षणासाठी येतात, शाळेसाठी येतात, तर या ठिकाणचा देखील त्यांनी सुरक्षेचा आढावा घेतलेला एकंदरीत दिसून येत आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्यावरती जबाबदारी पडताच त्यांनी जबाबदारीचं भान ठेवून आता मात्र त्यांनी इंदापूर तालुक्यासह त्यांच्यावरती जबाबदारी आहे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या दोन्ही ठिकाणी त्यांनी फिरण्यास सुरुवात केलेली आहे. तसंच कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी घेण्याचं काम सध्या तरी सुरू केल्याचं एकंदरीत आपल्याला दिसून येतंय. <clears throat> म्हणजे येणारी 2029ची जी विधानसभा निवडणूक आहे ही मात्र रंजक आणि रंगतदार होईल असं एकंदरीत दिसतंय. परंतु हर्षवर्धन पाटील यांनी जो आता सुरक्षेचा आढावा घेतलेला आहे किंवा सुरक्षेचा आढावा घेण्याचं काम जे सुरू केलेलं आहे, ह्या कामामुळे मात्र हर्षवर्धन पाटील पुन्हा एकदा चर्चेत आले असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन किरण समी, Bhimrao Kadale Patil, BKB Marathi, Indapur, Pune.